वौसा असतो. तांब्यामध्ये 5 कोळी तांदूळ घ्यायचे, त्याच्यामध्ये खारी, खोबरं, हळकुंड, बदाम ही सर्व जिन्नस टाकायचे. त्यात हळदी, कुंकू, 1 रुपया याचं पूजन करायचं आणि 2 दोऱ्याच्या गुंड्या ठेवायच्या आणि ते गौराईजवळ ठेवायचं. याला गौराईचा वौसा म्हणतात. गुंड्या ठेवायच्या.
रुपया लावला काय?
हा गौराईचा वौसा आहे. हा उद्या दोरे घेताना ह्याच्यातीच दोरे वगैरे दोरं घेताना वापरायचे. यातले जिन्नस सुद्धा उद्या वापरायचे दोरे घेताना. रुपये ठेवायचं त्यात रुपये.
ह्यात दोऱ्याच्या अशा गुंड्या ठेवायच्या आणि हेच दोरे उद्या दोऱ्यासाठी वापरून करायचा. आणि हा असाच वौसा उचलून गौरीच्या पदराच्या खाली ठेवायचा.
ही आमच्या घरामधील ओवसा पुजलेला आहे आणि आमच्या जाऊबाई याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देतील.
हा आमच्या इकडं कोल्हापूर साईडला अशी पद्धत आहे. ह्याला वौसा असे म्हणतात. ह्याला 10 दोरे आणि 11वं पवतं असं लागतं. यासाठी 10 वाळकीची पानं लागतात आणि 11वा असा म्हणून गणपती पूजायचा एक विडा. त्याच्यावरती आपली काकडीची पानं हे काप ठेवायचे, त्याच्यावर खांडकं ठेवायची सुपारीची, हां सुपारीची खांडकं ठेवायची आणि एक असं देठाचं वाळू पूजायचं आणि हळदी कुंकू लावून याची पूजा करायची. आणि ह्याला एक असं दोऱ्याचं पवतं म्हणून एक वाहायचं. आणि हे सगळं असं करून झालं की गौरीपाशी ठेवायचं. ही आमच्याकडं कोल्हापूर साईडला पद्धत आहे. तुमच्याकडे कशी पद्धत आहे आम्हाला नक्की सांगा. आणि हे मुलांबाळासाठी सुख समृद्धीसाठी चांगलं असतं वौसा पूजलेलं. अशी पूजा सर्वांनी करा. घरात सुख शांती लाभते, मुलांबाळासाठी सगळ्यांसाठी चांगलं असतं, म्हणून आम्ही असा वौसा पूजतो. तुम्ही असा करा. संपन्न पूर्ण करून झालेली आहे. हे असं सगळं उचलायचा वौसा आणि गौरीच्या पदरापाशी ठेवायचा आणि याचाच वापर उद्या दोऱ्यासाठी करायचा.